जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील शाश्वत प्रतिष्ठान कोल्हापूरच्या वतीने वारी परिवार सायकल क्लब मंगळवेढा यांच्या शेतकरी राजाच्या स्मरणार्थ आयोजित मंगळवेढा ते पन्हाळगड या सायकल मोहिमेचे दसरा चौक कोल्हापूर येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव माननीय सौ शुभांगी गावडे यांच्या हस्ते प्रतिष्ठानचे स्मृतिचिन्ह व झाडाचे रोप देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आजरेकर फाउंडेशनचे अध्यक्ष अश्किन आजरेकर होते. यावेळी बोलताना सचिवा माननीय सौ शुभांगी गावडे यांनी अशा मोहिमांमधून समाज प्रबोधनाच्या कार्याबरोबरच इतिहास आणि निसर्ग संवर्धनाचं कार्य साधलं जातं. अशा स्तुत्य उपक्रमास नेहमीच आपला पाठिंबा राहील असं मत व्यक्त केलं. यावेळी वारी परिवाराचे प्राध्यापक विनायक कलबुर्मे यांनी परिवाराच्या कार्याची थोडक्यात माहिती देऊन शाश्वत प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गुरुदत्त म्हाडगुत, उपाध्यक्ष राहुल चौधरी, संचालक डॉक्टर धीरज शिंदे, संतोष परब, सुमित जामसांडेकर, नरेश पांचाळ, माजी नगरसेवक राहुल चव्हाण, डॉक्टर सुनील भोसले, डॉक्टर प्रदीप पाटील, प्राध्यापक मधुकर पाटील, प्रतिष्ठानचे सदस्य आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.